श्री स्वामीचरित्र सारामृत पंचदशाध्याय अध्याय पंधरावा. श्री गणेशाय नमः. नलगे करणे तीर्थाटन, हठयोगादिक साधन, वेदाभ्यास शास्त्रज्ञान, मोक्ष साधन कारणे. अंतरी स्वामी भक्ती जडता, चारी पुरुषार्थ येती हाता, पाप ताप दैन्य वार्ता, तेथे काही नुरेची. वर्तत असता संसारी, स्वामी पद आठवी अंतरी, तया ते या भवसागरी, निश्चय तारिती समर्थ. सर्व कामना पुरवोन, अति दाविती सुरभुवन. जे नर करीती नामस्मरण, ते मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामात राहत असता श्री समर्थ, ग्रामवासी जन समस्त वेडा म्हणती तयांसी. आपुली व्हावी प्रख्याती, हे नसेची तयाच्या चित्ती. स्वेच्छे वर्तन करीती, काही न जाणती जनवर्ता. कोणासी भाषण न करती, कवनाचे गृहा न जाती. दुष्टोत्तर जन ताडिती, तरी क्रोध न येची. शीतोष्णाची भीती नसेची ज्यांचिया चित्ती. सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ. सुख दुःख समान सदा तृप्त असे मन. लोकवस्ती आणि वन दोन्ही जया सारखी. परमेश्वर रूप यती ऐसे ज्यांच्या वाटे चित्ती. ते करिता स्वामी भक्ती जन हसती तयांते. यावेळी मंगळवेढ्यात बसप्पा तेली राहता. दारिद्र्ये पीडिता बहुत दीनस्थिती तयांची. बसप्पा व्यवसाय करी पुरे न पडे त्या माजरी. अठरा विश्वे दारिद्र्य घरी पोटा भाकरी मिळेना. तो एके दिनी फिरत फिरत सहज वना माझी जात. तो देखिले श्री समर्थ दिगंबर यतिराज. कटकशय्या करोन तियेवरी केले शयन. केले नवल देखोन लोटांगण घातलेसे. अंतरी पटली खूण यती ईश्वरांश पूर्ण. म्हणून सुखे शयन कंटकशय्येवरी केले. अष्टका अष्टभावे दाटोनी माथा ठेवी श्रीचरणी. म्हणे कृपा कटाक्षे करुनी दासाकडे पाहावे. स्वामी चरणाचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वता. कर जोडूनी हस्तविता झाला बहुत प्रकारे. सकल ब्रह्मांड नायका कृपाघना भक्तपालका. पापताप आणि दैन्यहारका विश्वपते जगद्गुरु. पाहुनिया प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले यती. वरदहस्त ठेविती तत्काळ मस्तकी तयांचे. बसप्पाचे चरणी मन जडले तपोसोनी. राहू लागला निशिदिनी स्वामी संदिग्ध आनंदे. जिकडे जातील समर्थ तिकडे आपणही जात. ऐसे पाहून हसत कुटील जन तयाते. वेड्याच्या नादी लागला संसार याने सोडिला. घरदार विसरला वेडा झाला निश्चये. मग बसप्पाची कांता ऐकोनिया ऐशी वार्ता करीतसे आकांता. म्हणे घर बुडाले. आधीच आम्ही निर्धन परी मोलमजुरी करून करीत होतो उपजीवन. आता काय करावे. बसप्पा येता गृहासी दृष्टोत्तरे बोले त्यासी. म्हणे सोडिला संसाराशी वेड काय लागले. परी बसप्पाचे चित्त स्वामीचरणी आसक्त. जनापवाद न भीत नसे जाड कोणाची. ऐसे लोटले काही दिन काय झाले वर्तमान. ते होऊनी सावधान चित्त देऊनी ऐकावे. एके दिवशी अरण्यात बसप्पा स्वामी सेवा करीत. तव झाली असे रात घोर तम दाटले. चित्त जडले श्रीचरणी भीती नसे काही मनी. दोन प्रहर होता रजनी समर्थ उठून चालले. पुढे जाता समर्थ बसप्पा मागे चालत. प्रवेशले घोर अरण्यात क्रूर श्वापदे ओरडती. आधीच रात्र अंधारी वृक्ष दाटले नाना परी. मार्ग न दिसे त्या माजरी चरणी रुतती कंटक. परी बसप्पाचे चित्ती न वाटे काही भीती. स्वामीचरणी जडली वृत्ती देहभान नसेची. तो समर्थे केले नवल प्रकट झाले असंख्य व्याल. भूभाग व्यापिला सकळ तेजे अग्निसमान. पादस्पर्शे सर्प झाला बसप्पा भानावरी आला. अपरिमित देखिला स्पर्श समूह चोहीकडे. वृक्षशाखा अवलोकीत तो सर्पमय दिसत. मागे पुढे पाहत तो दिसत सर्पमय. पाहुनिया ऐसे परी भयभीत झाली अंतरी. तो तयासी मदोत्तरी समर्थ काय बोलावे. भिऊ नको या समयी जितुके पाहिजे तितुके घेई. न करी अनुमान काही दैव तुझे उदेले. ऐसे बोलता समर्थ बसप्पा भय सोडुनी त्वरित. करी घेऊनी अंगवस्त्र टाकीत एका सर्पावरी. गुंडाळिला सर्पा त्वरित सत्वर उचलोनी घेत. तव सर्प झाले गुप्त तेजही नष्ट जाहले. तेथोनिया निघाले सत्वर ग्रामामाजी आले. बसप्पा सहित बैसले समर्थ एका देऊळी. येथे आपले अंगवस्त्र बसप्पा सोडोनी पाहत. तव त्यात सुवर्ण दिसत सर्प गुप्त झाला. ऐसे नवल देखोनी चकित झाला अंतःकरणी. माता ठेवी स्वामीचरणी प्रेमाश्रू नयनी वाहती. त्यासी बोलती यतीश्वर घरी जाव त्या सत्वर. सुखे करावा संसार दारा पुत्रा पोशिजे. आनंदोनी मानसी बसप्पा गेला गृहासी. वर्तमान सांगता कांतेसी तेही अंतरी सुखावे. कृपा होता समर्थांची वार्ता नुरेशी दैन्याची. याविषयी ही बसप्पाची गोष्ट साक्ष देतसे. असा तो बसप्पा भक्त संसार सुख उपभोगीत. रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे अत्यादरे. पाप ताप आणि दैन्य ज्यांचे दर्शने निरोसन. जाय ते पद रात्रंदिन प्रेमे विष्णु शंकर ध्याती. पुढे कथा सुंदर स्वामीसुताचे चरित्र. मन करुनिया स्थिर सादर होऊनी ऐकावे. इति श्री स्वामी चरित्रामृत नाना प्राकृत कथा संपत. सदा भाविक परिसोत पंचदशाध्याय गोड व्हावा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवति. श्री स्वामी चरित्र सारामृत षोडशोऽध्याय अध्याय सोळावा. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणार्थ यतिरूपे श्रीदत्त भुवरी प्रकट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामीसुत. ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात. आनंदे होत नांदत निर्वाह करीत नोकरीने. कोकणा प्रांती राजापूर तालुक्यात इटिया गाव सुंदर. हरिभाऊ तेथील राहणार जात मराठे तयांची.
ते खोत त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे. त्याच गावी तयांचे माता बंधू राहती. मुंबईत तयांचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित. ते करिता व्यापार त्यात तोटा आला तयांसी. एके समया पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली कानी. तेव्हा भाव धरुनी मनी नवस केला स्वामी ते. जरी आठ दिवसात मी होईल कर्जमुक्त तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईन. यासी सात दिवस झाले काही अनुभवा न आले. तो नवल एक वर्तिले एका चित्ती देऊनी. हरिभाऊ आणि त्यांचे मित्र अफूचा व्यापार करीत त्या. आपणा नुकसान सत्य येईल ऐसे वाटले. त्यांनी काढिली एक युक्ती बोलावून पंडिताप्रती. सर्व वर्तमान त्या सांगती म्हणती काय करावे हे नुकसान भरावयासी द्रव्य नाही आम्हापासी. फिर्याद होता अब्रूसी बट्टा लागेल आमुच्या. तेव्हा पंडित बोलले मलाही कर्ज काही झाले निघाले माझे दिवाळे यात संशय असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्त यासी करावी युक्ती एक. तुमचा होऊनी मी मालक लिहून देतो पिढीवरी. उभयतांसी ते मानले तत्काळ तयापरी केले. तो नवल एक वर्तिले एका सादर होऊनी. अफूचा भाव वाढला व्यापारात नफा झाला. हे सांगावया पंडिताला मारवाडी आला आनंदे. पंडिता ऐकोन वर्तमान आनंद झाला त्या लागोन. हरिभाऊने भेटोन वृत्त निवेदन केले. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रतकाळी वास करीत. त्याचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. नवस केला तयांसी जाऊन आता दर्शनासी. वार्ता ऐकून उभयतांसी चमत्कार वाटला. ज्यांनी आपुले मनोरथ पूर्ण केले असती सत्य. ऐसे जे का समर्थ अक्कलकोटी नांदती. तरी अक्कलकोटाप्रती येतो तुमच्या सांगती. आम्ही पाहुनिया स्वामी मूर्ती जन्म सार्थक करू की. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात. समर्थांचे दर्शन घेत पूजन करी भक्तांचे. पाहुनी समर्थांची मूर्ती तल्लीन हरिभाऊंची वृत्ती. मुख पाहता नयना पाहती न लवती तयांची. तेव्हा समर्थ तयांसी शिव राम मारुती ऐसी नामे दिधली त्रिवर्गासी आणि मंत्र दिधले. पंडिता राम म्हटले गजानना शिवनामा दिधले. मारुती हरिभाऊस म्हटले तिघे केले एकरूप. मग समर्थे त्यावेळी त्रिवर्गा जवळ बोलविले. तिघांशी तीन श्लोक दिधले मंत्र म्हणूनी ते एका. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊ ते दिधला असे समर्थे. तेव्हा तयांच्या आनंदाचे पारावार नसेची. दुसरा मंत्र गजाननाला तयावेळी श्रींनी दिधला. तेव्हा तयांच्या मनाला आनंद झाला बहुसाळ. आकाशात पतित सोय तथा यथा गच्छति सागरम. सर्व देव नमस्कार केशवं प्रति गच्छति. संतोषले त्याचे मनी. मग पंडिताजवळ येऊनी एक मंत्र उपदेशून केले पावन तया ते. इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम.
तीनशे रुपये तयांनी आणिले होते मुंबईहुनी. त्याचे करावे म्हणूनि विचारिले समर्थांते. ऐसा प्रश्न ऐकुनी समर्थ बोलले त्या लागुनी. त्याच्या पादुका बनवूनी येथे आणाव्या सत्वर. स्वामी सदिग्ध काही दिन त्रिवर्ग राहिले आनंदाने. हरिभाऊंचे स्वामीचरणा दृढ जडले. काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एके अवसारी उभे राहून जोडल्या करी आज्ञा मागती जावया. आज्ञा मिळता तयांसी आनंद झाले मुंबईसी. हरिभाऊंच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. व्यवहारी वर्तता स्वस्थता नसेची चिंता. गोड न लागती संसार वार्ता चैन नसे क्षणभरी. असो पुढे त्रिवर्गानी चांदीच्या पादुका करुनी अर्पावया स्वामीचरणी आले अक्कलकोटाते. भक्तजनांच्या कैवारी पाहुनिया डोळे भरी. माथा ठेविला चरणावरी बहुत अंतरी सुखावले. चांदीच्या पादुका आणिल्या त्या श्रीचरणी अर्पण केल्या. समर्थे आदरे घेतल्या पायी घातल्या त्याच वेळी. त्या आत्मलिंग पादुका चौदा दिवस पर्यंत देखा. पायी वागवी भक्तसखा दिधल्या नाही कोणाते. हरिभाऊ एके दिनी समर्था संदिग्ध येऊनी दर्शन घेऊनी श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले. तो समर्थे त्यांप्रती घेऊनिया मांडीवरती वरदहस्त सत्वर गती मस्तकी त्यांचे ठेविले. म्हणती तू माझा सुत झालीस आता निश्चित. परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडुनी. मग छाटी कफनी झोळी समर्थे तयांनी दिधली. ती घेऊनिया तया वेळी परिधान केली सत्वर. आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरिभाऊंच्या करी. म्हणती जाऊनी सागरतीरी किल्ला बांधोनी राहावे. धरू नको आता लाज उभा माझा यशध्वज. नको करू अन्य काज जन भजना लावावे. जाऊनी आता सत्वर लुटवी आपुला संसार. लोभ मोह अणुमात्र चित्ती तुवा न धरावा. आज्ञा ऐकोनिया ऐसी आनंद झाला मानसी. सत्वर झाले मुंबईसी साधू वेष घेऊनी. सद्गुरूने मस्तकी हस्ती ठेविता झाले ज्ञानवंत. धन्य धन्य ते स्वामी सुत धन्य स्वामी दयाळ. सद्गुरूंचा उपदेश होता तात्काळ गेली भवव्यथा. उपरीत झाली चित्ता षडविकार निमाले. बहुत गुरुजनी असती नाना मंत्र उपदेशिती. द्रव्यप्राप्ती सव निश्चिती घोंग माजविती बहुत. तयांचा उपदेश न फळे आत्मरूपी मन न वळे. सत्यज्ञान काही न कळे मन न चळे प्रपंची. तयांची न म्हणावे गुरु ते केवळ पोटभरू. भवसागर पैलतीरू उतरतील ते कैसे. तैसे नव्हेची समर्थ ते परमेश्वर साक्षात. मस्तकी ठेविता वरदहस्त दिव्यज्ञान शिष्यांते. असो हरिभाऊंनी काय केले ब्राह्मणासी बोलाविले. संकल्प करुनी ठेविले तुळशीपत्र घरावरी. हरिभाऊ घरी लुटविता तारा नामे त्यांची कांता. ती करी बहुत आकांता घेऊ उर बडवूनी. म्हणे जोडुनिया कर लुटविता तुम्ही संसार. हा नव्हे बरवा विचार दुःख लागेल भोगावे. आजवर अब्रूने दिवस काढिले आपण. परी आता अवलक्षण आपणा काय आठवले. हासतील सकल जन धिक्कारतील पशून. उपास पडिता कोण खावया ते घालीन. अल्पवयी आपणासी बुद्धी सुचली ही कैसी. त्या योगेनिया संसारसुखासी दुःखोडिया का पडता. संसारसुख भोगोन पुढे येता वृद्धपण. मग करावे मोक्षसाधन सेवावे वन ततार्थ. आपल्या वडिलांची थोरवी मना माझी आणावी. त्यांची कीर्ती मळवावी उचित नसे आपणा. तुम्ही संसार सोडुनी जाऊनी बसला जरी वनी. तरी मन सांगा कोणी मजलागी पोसावे. माझे करिता पाणिग्रहण अग्नी ब्राह्मण साक्ष देऊन. आपण वाहिली असे आन स्मरण करावे मानसी. तुम्ही म्हणाल मजसवे तूही घरदार सोडावे. मज समा मागे फिरावे भिक्षा मागत घरोघरी. तरी संसारसुखासक्त मी असे जे सत्य सत्य. संसारी मन विरक्त माझे न होय कदाही. आता जरी आपण संसार टाकिला लुटोन. हे केले महत्त्व पुण्य ऐसे कोण म्हणेल. कुटुंबा उपासी मरावे सर्वस्व धर्म करावे. यासी काय पुण्यकार्य म्हणावे पाप उलटे होतसे. विनविते जोडुनी कर अद्यापि व्यस्त करा अंतर. आपला हा विचार सोडुनी द्यावा प्राणप्रिया. ऐसी तयेसी उत्तरे ऐकुनिया स्वामी कुमरे. समाधान बहुत प्रकारे करीतसे तियेची. परी तारेच्या चित्तात षड्रिपू होते जागत. संसाराचे मिथ्यात्व तियेलागी कळेना. आशा मनीषा भ्रांती आणि कल्पना वासना या डाकिनी. त्यांनी तिजला झडपोनी आपणादि केलेसे. त्या योगे.